नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Abhay Kumar Kalunke, Abhay nursery and farm YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, अभय नर्सरीचं व्हिजन आहे की दोन हजार तीसपर्यंत एक लाख शेतकऱ्यांना शेतीमध्ये उद्योजक बनवणे व त्यांना शेतीतला एक उद्योजक बनवून शेती ही उद्योजकाप्रमाणे कशी करता येईल त्या पद्धतीने शेती करणे. तर त्या अंतर्गत आम्ही समृद्ध किसान समृद्ध भारत ही मोहीम घेतली आहे. त्या मोहिमेमध्ये एकच लक्ष, एक कोटी वृक्ष. एक कोटी वृक्षामध्ये आम्ही फळपिकं आणि वनझाडे लावून एक लाख शेतकऱ्यांना दोन हजार तीस पर्यंत समृद्ध करण्याचे एक मिशन सुरू केलेले आहे. त्या मिशनमध्ये आज रोजी आपण दोन हजार बावीसमध्ये आंब्याची लागवड केलेली ही झाडं आहेत. ही झाडं चार वर्षाचे आहेत आणि ह्याचे तुम्ही आंबे पाहू शकता. हा केशर आंबा आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचे फळं आहेत. ह्याची साईज पाहू शकता तुम्ही. जे मार्केटला फळ पाहता त्याच्यापेक्षा ह्याची साईज तुम्ही चेक करा आणि ह्याची फळाची क्वालिटी चेक करा. अशी सुंदर अशी क्वालिटी आहे. तर ह्या क्वालिटीचे फळं कसे घ्यायचे, ह्याचं उत्पादन कसं घ्यायचं, केशर आंब्याची लागवड कधी करायची, केशर आंब्यामध्ये लागवड करताना अंतर किती ठेवायचं, दोन ओळीतील अंतर किती असेल, दोन झाडातील अंतर किती असेल, ह्याचं आपण पूर्ण नियोजन शेतकऱ्यांना देतो. तसंच लागवड केल्याच्या नंतर झाडांना खते कोणती द्यायची, औषधी कोणती द्यायची, त्यासोबत झाडाची छाटणी कशी घ्यायची आणि ही छाटणी झाल्याच्या नंतर त्या झाडाला परत औषध कुठले फवारणी करायची, ह्याचं पूर्ण मार्गदर्शन आपण अभय नर्सरी मार्फत शेतकऱ्यांना मोफत करत आहोत. आणि ह्याचेच रिझल्ट म्हणजे आज महाराष्ट्रात आपले हजारो शेतकरी वेगवेगळ्या फळपिकामध्ये, जसं आंबा आहेच, मोसंबी, पेरू, संत्रा, लिंबू अशा सीताफळ अशा जवळपास तीस ते चाळीस फळपिकामध्ये आणि वन पिकामध्ये आपले शेतकरी आपल्यासोबत काम करत आहेत. आणि आम्हाला अभिमान आहे की एकोणीसशे पंच्याण्णव पासून आम्ही जे काम करत आहोत, एकोणतीस वर्ष झाले ह्या फळबागे लागवडी क्षेत्रामध्ये आमचा अनुभव आहे. आणि आज रोजी आमचं काम महाराष्ट्रासह सहा राज्यात मोठ्या लेवलला गेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र आहे, आंध्र प्रदेश आहे, तेलंगणा आहे, कर्नाटक आहे, गुजरात आहे, राजस्थान आहे आणि मध्य प्रदेश आहे. या सहा राज्यामध्ये अभय नर्सरीचं काम मोठ्या लेवलला पोहोचलेलं आहे. आणि आज ह्या मागील पाच वर्षात सतरा हजार शेतकरी हे अभय नर्सरीसोबत जोडलेले आहेत. तर अभय नर्सरीमधून जे सतरा हजार शेतकरी जोडलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना सगळं फळबाग लागवड पासून तर त्याची जोपासना आणि जोपासणीनंतर बहार कसा घ्यायचा, फळं कसे घ्यायचे आणि फळं लागते वेळेस कोणत्या काळजी घ्यायची झाडाची आणि लागल्याच्या नंतर कोणते औषधं, कोणते खतं फवारणी करायची व त्याची काढणी कशी करायची आणि काढणी झाल्याच्या नंतर मार्केटला कुठे पाठवायचं, कोणत्या मार्केटला पाठवायचं, ह्याचं सर्व मार्गदर्शन हे अभय नर्सरी मार्फत शेतकऱ्यांना दिले जात आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे आणि विनंती पण आहे की आपण जी रेग्युलर शेती करत आहात तर ह्या शेतीमध्ये आपण पारंपरिक पिकं घेतो, जसं की सोयाबीन आहे, कपाशी आहे, गहू आहे, हरभरा आहे, तूर आहे. ह्या सर्व पिकामध्ये जर आपण सर्व शेतकऱ्यांनी जर विचार केला तर एक पंचवीस हजारापासनं तर पन्नास हजारापर्यंत उत्पादन मिळतं. एक एकरपासनं एक ॲव्हरेज उत्पादन शेतकऱ्याला इतकं मिळतं. पण परंतु जर आपण फळबागेमध्ये गेलो आणि फळाच्या शेतीमध्ये विशेषतः आंब्यामध्ये जर आपण गेलो तर आज आपण फळांचा राजा म्हणजे आंबा आहे आणि आंब्यामध्ये हापूस आणि हापूस नंतर महा महा- महाराष्ट्र व भारतात नंबर एकला दुसरी जर जात असेल हापूस नंतरची तर ती म्हणजे केशर आहे. केशर हा आंबा महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये एप्रिलच्या शेवटी व मेच्या सुरुवातीला येतो. त्यामुळे या वेळेमध्ये मार्केटला आंबा दुसरा नसल्यामुळे केशरला निश्चितच शंभर ते दीडशे रुपयाचे दर मिळतात. आणि आपण जर सेंद्रिय पद्धतीने जर आंबा घेतला, हे तुम्ही जे माझ्या मागचं झाड पाहतात हे आपण पूर्ण आंबा सेंद्रिय पद्धतीने घेतलेला आहे. ह्याचे तुम्ही फळाची संख्याही पहा आणि घडही पहा. हा पूर्ण जर आपण सेंद्रिय पद्धतीने घेतला, आता हे चार वर्षाचं झाड आहे आणि एका झाडाला जर वीस किलो आंबा निघाला आणि आपला जर आंबा हा शंभर रुपये किलो दीडशे रुपये किलो जर विकला, जर हा दीडशे रुपये किलो विकला, शंभर रुपये किलो जरी विकला तर एका झाडाचे आपल्याला हे दोन हजार होतात आणि एक एकरमध्ये सहाशे झाडं मिळतात. म्हणजे सहाशे झाडापासून आपल्याला आठ ते दहा लाखाचं उत्पन्न सहज निघतं. आपण इतकंही नाही धरलं शेतकऱ्यांनी, कमीत कमी जरी पाच दहा किलो जरी फळं निघले आणि शंभर रुपये किलो जरी फळं विकले, दहा किलोचे एक हजार रुपये होतात. सहाशे झाडे सहा लाखापर्यंत उत्पादन होतं. कारण आम्ही स्वतः शेती करतो आणि माझं स्वतः हॉर्टिकल्चर असल्यामुळे मागील अठरा वर्षाचा माझा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे शास्त्रज्ञ प्लस शेतकरी हे दोन्ही माझ्याकडे ह्या दोन्ही भूमिका आहेत. त्यामुळे मला शेतकऱ्याला येणारे आव्हानं आणि त्याच्या समस्या ह्याची पूर्ण जाणीव आहे आणि त्या शास्त्रीय दृष्टिकोनातून कशा सोडवायच्या व शेतकऱ्याला समृद्ध कसं करायचं ह्याचं पूर्ण नियोजन माझ्याकडे आहे. तर आपण दोन हजार पंचवीस जूनपासनं असं एक नियोजन केलेलं आहे की जर जे शेतकरी आपल्याकडनं फळबाग घेऊन जात आहेत तर त्यांना आपण प्रत्येक महिन्याचं त्यांना एक महिन्यात पुढे काय काम करायचं आहे, काय त्या फळाचं नियोजन करायचं आहे, झाडाचं काय संगोपन करायचं आहे, ह्याचं प्रत्येक महिन्याला आपण आपलं एक कॉल सेंटर सुरू केलेलं आहे आणि त्या कॉल सेंटरमधून शेतकऱ्याला पूर्ण माहिती जाईल, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्या झाडाचे खत, औषध, फवारणीची माहिती दिली जाणार. प्रत्येक महिन्याला त्यांनी काय काम केलं ह्याचा आमच्या कॉल सेंटरमधून त्या शेतकऱ्याचा फॉलोअप घेतला जाणार आणि तो फॉलोअप घेऊन आपण त्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि त्या मार्गदर्शनानुसार त्याच्या शेतातले कसे झाडांची वाढ होते, कसं रोपांचं संगोपन होतं, छाटणी कशी घेतली जाते, आकार कसा होतो हे पूर्ण पाहून जर आंबा दोन हजार पंचवीसला लागला तर त्याचं दोन हजार सत्तावीसमध्ये पहिलं उत्पादन कसं मिळेल ह्याच्यावरती आम्ही काम करत आहोत. आणि त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अभय नर्सरी येथून फळबागेसाठी केशर आंब्याची बुकिंग करावी. दोन हजार जून पंचवीसची बुकिंग सुरू आहे आणि लिमिटेड स्टॉक आहे आमच्याकडे, कारण आंब्याचं रोप एक रोप बनायला दीड ते दोन वर्ष लागतात, त्यामुळे लिमिटेड स्टॉक आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी आत्ताच खालील दिलेल्या नंबरवरती किंवा प्रत्यक्ष अभय नर्सरीला येऊन भेट देऊन व खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करून शेतकऱ्यांनी आंबा रोपाचे बुकिंग करावे आणि आपले बुकिंग करून एकरी शेतकऱ्यांनी पाच लाख ते दहा लाख उत्पादन आंबा पिकातून कसं मिळेल याचं नियोजन आणि तंत्रज्ञान व मार्गदर्शन अभय नर्सरीमार्फत मोफत देणार आहे. याचा निश्चित फायदा घ्यावा असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.